नमस्कार मित्रांनो. असं म्हणतात की दिसतं तसं नसतं आणि कधी कधी असं सुद्धा होतं की जे नसतं ते दिसतं किंवा त्याचं अस्तित्व जाणवतं. आज जी कहाणी आपण ऐकणार आहोत त्या गोष्टीला खूप वर्ष झाली आहेत. ही गोष्ट मी तेव्हा ऐकली होती जेव्हा मी शाळेत होतो. कदाचित आठवी का नववीमध्ये असेन. तेव्हा आमच्या मित्रामित्रांच्यात आपापसात अशा भूताखेतांवर खूप गप्पा व्हायच्या आणि मग सुरुवात व्हायची, कोणी खरंच भूत पाहिलंय का किंवा कोणाला तसा कसला भयंकर अनुभव आलाय का. आणि मग एक एक जण त्यांच्या नातेवाईकांना किंवा आजी आजोबांना वगैरे आलेले अनुभव तिखट मीठ लावून सांगत. कदाचित या सर्वातून तुम्ही सुद्धा गेला असाल, म्हणजे कधी काळी तुम्ही सुद्धा अशा गप्पा मारल्या असतील. आज खूप वर्षांनी अचानक माझ्या मित्राने सांगितलेला प्रसंग मला आठवला. अर्थातच तेव्हा त्याने सांगितलं होतं की ही कोकणातील एक सत्य घटना आहे जी त्याला त्याच्या आजोबांनी सांगितली होती आणि मग त्याने मला हा अनुभव सांगितला होता. अर्थातच तेव्हा त्याने खूप तुटक शब्दात हा अनुभव सांगितला होता, म्हणून विचार आला की तो अनुभव तसाच सांगण्यापेक्षा त्याच अनुभवाला विचारात घेऊन एक छोटी कथा तयार करावी, म्हणजे ती सर्वांना व्यवस्थित समजेल. तर मित्रांनो, हा प्रसंग आहे कोकणातील. आता तेव्हा फक्त कोकणातील अनुभव म्हणूनच मला सांगितलं गेलं होतं. तो कुठल्या गावातील वगैरे आहे याबद्दल काहीच सांगितलं गेलं नव्हतं. पण फक्त कथेसाठी आपण इथे कोकणातील काही गावांचा उल्लेख करू, म्हणजे कथा जरा अर्थपूर्ण वाटेल. तर मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे कोकणातील पायवाटेवरील थरारक कहाणी. कथेला आता सुरुवात करू. तर मित्रांनो, ही गोष्ट आहे कोकणातील एका छोट्या अंबवली नावाच्या गावातील. सध्याच्या काळात तरी ग्रामीण भागात खूप साऱ्या सोयी झाल्या आहेत, चांगले रस्ते झालेत, गावागावात वीज पोचलीये. पण पूर्वीच्या काळात गावात आत्तासारख्या सोयी नव्हत्या. रस्ते नसल्यातच जमा होते. असायच्या त्या फक्त पायवाटा आणि त्यासुद्धा अंधाऱ्या, कारण गावातील त्या पायवाटांवर विजेचे दिवे नव्हते. वाटा अंधाऱ्या असायच्या आणि म्हणूनच गावात अंधार झाला की शक्यतो कोणी बाहेर पडत नसे किंवा अंधार पडायच्या आत सर्व कामे उरकून गावकरी लवकर आपापल्या घरी जात असत. पण एक होतं, गावात सुख सुविधा नसल्या तरी माणसांची मनं मात्र मोठी होती.
महादेव पाटील, त्या छोट्याशा गावचे पाटील, गावातल्या थोडक्या सधन लोकांपैकी एक, आणि त्यांच्या स्वभावाने त्यांनी पूर्ण गावाची मने जिंकली होती. ते नेहमी गावकऱ्यांच्या मदतीला धावून यायचे. महादेव पाटलांचा एक मुलगा होता, नारायण त्याचं नाव, आणि तो रत्नागिरीला शिकायला होता. त्यामुळे महादेव पाटलांचा महिन्यातून काही दिवस रत्नागिरीला प्रवास हा ठरलेला असायचा. पहाटे लवकर निघायचं आणि संध्याकाळपर्यंत गावात परत यायचं, कारण त्या काळात रस्त्यावर दिवे नव्हते आणि एकदा का सूर्य मावळला की वाट दिसायची थांबायची. महादेव पाटलांनी गावातील अनेक लोकांना मदत केली होती आणि त्यांनी मदत केलेल्या अनेकांपैकी एक होता रघु, एक साधा शेतकरी. आणि आपल्या शेतीच्या कामासाठी रघुने महादेव पाटलांकडून काही रक्कम घेतली होती. त्याच्या नजरेत महादेव पाटील यांच्याबद्दल केवळ आदरच नव्हता, तर एक प्रकारे त्याच्यावर कृतज्ञतेचं ओझं सुद्धा होतं. आणि ही गोष्ट आहे त्याच रघुची. तो जुलैचा महिना होता. एके दिवशी असेच महादेव पाटील आपल्या मुलाला भेटायला रत्नागिरीला गेले होते. आंबवली ते रत्नागिरी हा साधारण तीन साडेतीन तासांचा एसटीचा प्रवास. महादेव पाटील पहाटेच्या गाडीने रत्नागिरीला पोहोचत असत आणि आपल्या मुलाला भेटून तिथून त्याच दिवशी दुपारच्या गाडीने परत आंबवलीला येत असत. हे ठरलेलं होतं. असेच एक दिवस आपल्या मुलाला भेटून महादेव पाटील परत येत होते. पाटील खिडकीपाशी बसले होते. दुपारची वेळ असली तरी वातावरण ढगाळ होतं. नुकताच पाऊस पडून गेला होता आणि वातावरणात गारवा निर्माण झाला होता. बाहेरून थंड वारा आत गाडीमध्ये येत होता आणि त्याने पाटलांचा डोळा लागला होता. काही वेळ गेला आणि अचानक त्यांना दोन तीन जोराचे झटके बसले आणि गाडी थांबली. तशी त्यांची झोप उडाली. काही वेळाने समजलं की त्यांच्या गाडीचं चाक पंक्चर झालं होतं. सर्व प्रवासी खाली उतरू लागले. तसे पाटील सुद्धा उठून उभे राहायला लागले आणि ते इकडे तिकडे बघणार इतक्या त्यांच्या मानेतून एक असहनीय कळ आली. त्यांना मान उजवीकडे आणि डावीकडे हलवताच येत नव्हती. अचानक थांबलेल्या त्या गाडीच्या झटक्यांनी झोपेत असलेल्या पाटलांची मान लचकली गेली होती. त्यांना इकडे तिकडे बघायचं झाल्यास पूर्ण शरीर फिरवून बघावं लागत होतं. ते मानेला धरून काहीसे विव्हळत तसेच उठले आणि खाली उतरले. चालक आणि वाहक मिळून गाडीला दुसरं चाक बसवत होते. गाडीचं दुसरं चाक बसवेपर्यंत बराच वेळ गेला. कसं तरी दुसरं चाक बसवलं गेलं आणि त्यांचा प्रवास पुन्हा सुरू झाला. पण काही वेळाने गाडी पुन्हा अचानक थांबली. गाडीमध्ये काहीतरी तांत्रिक बिघाड झाल्याने ती बंद पडली होती. तसे सर्व प्रवासी पुन्हा खाली उतरले.
गाडीचा चालक आणि वाहक ती गाडी सुरू करण्यासाठी खूप कष्ट घेत होते. बाकी सर्व प्रवासी खाली उतरून चालक गाडीखाली काय करतोय हे पाहत होते. अंधाराने हळूहळू आपलं साम्राज्य पसरवायला सुरुवात केली होती. थोड्या वेळाने चालक गाडी खालून बाहेर आला आणि सर्वांना गाडीला धक्का मारायला सांगितला. तसे सर्वांनी लगबगीने गाडीला धक्का मारायला सुरुवात केली. तीन चार वेळा धक्का मारल्यानंतर सुदैवाने गाडी सुरू झाली. तसे सर्व प्रवासी पटापट आत बसले आणि त्यांच्या प्रवासाला पुन्हा सुरुवात झाली. पाटलांची नजर खिडकीतून सहज बाहेर गेली. आता सर्व दिशा अंधाराने व्यापून टाकल्या होत्या. रात्रीचे आठ वाजून गेले होते. घरी आपली बायको आपली चिंता करत असेल ह्या विचाराने पाटील अस्वस्थ झाले होते. काहीच वेळात गाडी आंबवली थांब्यापाशी आली. तसे वाहकाने आवाज दिला, चला आंबवली आहे का कुणी? तसे पाटील लगबगीने गाडीमधून खाली उतरले आणि खाली उतरून ते गाडीकडे पाहत तसेच उभे राहिले. ते बघत होते की त्यांच्याबरोबर आंबवलीला उतरणारं आणखी कोणी आहे का, पण गाडीमधून त्यांच्याशिवाय इतर कोणीही उतरलं नाही. तसे वाहकाने गाडीमधील बेल वाजवली आणि चालकाने गाडी पुढे नेली. काहीच वेळात ती गाडी एका वळणावर दिसेनाशी झाली आणि त्या बसचा आवाजसुद्धा काही सेकंदाने यायचा बंद झाला. पाटलांनी आजूबाजूला नजर टाकली. पाटलांच्या समोर आणि मागे म्हणजेच त्या कच्च्या रस्त्याच्या दोन्ही बाजूंना उंच डोक्याच्या किंचित वर वाढलेली शेतं होती आणि त्या शेतातून वाहणाऱ्या वाऱ्यामुळे त्या शेतांच्या पात्यांचा मोठा आवाज होत होता. त्या रात्रीच्या अंधारात आणि शांततेत तो खूप भयाण वाटत होता. बस थांब्याच्या थोडं पुढे रस्त्याच्या डाव्या बाजूला त्या शेतातून जाणारी एक पायवाट होती, जी त्यांच्या गावात जात होती. त्या पायवाटेनं गेल्यास पंचवीस तीस मिनिटे पायपीट केल्यावर समोर गाव दिसू लागे. जुलैचा महिना असल्याने आकाशात ढग दाटून आले होते आणि काहीच वेळात पावसाला सुरुवात झाली. तसे पाटलांनी त्यांच्याकडील छत्री उघडली, पिशवीतून टॉर्च बाहेर काढला आणि त्यांनी टॉर्चचं बटन दाबलं, पण तो टॉर्च सुरूच होत नव्हता. पाटलांनी खूप वेळा त्यातील सेल काढून पाहिले, पुन्हा बटणे दाबून पाहिली, पण टॉर्च सुरू होतच नव्हता. काही वेळाने नाईलाजाने तसेच अंधारात ते त्या पायवाटेच्या दिशेने चालू लागले. आता ते त्या पायवाटेवर उभे होते आणि त्यांनी त्या पायवाटेवरून चालायला सुरुवात केली. त्यांच्या दोन्ही बाजूंना उंच शेतं होती आणि त्या शेतातून रातकिड्यांचा आवाज येत होता. त्यांच्या कोल्हापुरी चपलांचा आवाज त्या शांत वातावरणात घुमत होता.
पायवाट चिखलाने भरलेली, काळ्या कुट्ट अंधार, शेतातून येणाऱ्या रातकिड्यांचा आवाज, पावसाचा आवाज आणि त्यांच्या चपलेचा आवाज, ह्या सर्व गोष्टींमुळे ते वातावरण आता खूपच भयाण वाटू लागलं होतं. काळजीने त्यांचं मन घाबरू लागलं होतं आणि अचानक त्यांच्या मागून एक ओळखीचा आवाज आला आणि त्यांच्या पावलांच्या अगदी समोर एक अंधुक कंदिलाचा प्रकाश दिसू लागला. तो प्रकाश त्यांच्या मागून पुढे पायवाटेवर पडत होता. पाटील साहेब, लय उशीर झाला आज गावात पोचायला, असा एक आवाज मागून आला. पाटलांची मान लचकल्याने त्यांना मागे वळून बघता येत नव्हतं. ते हातातील छत्री सांभाळत थांबून मागे वळून पाहणार इतक्यात तो आवाज पुन्हा आला. अहो असू द्या पाटील, कशाला त्रास घेताय? तुमची मान लचकली हाय ना, कळतंय तुमच्या हालचालीवरून. तुम्ही चला मोहर, मी कंदील पकडून हायच तुमच्या मागे. फक्त चालत राहा, मी दिवा धरतो आणि तुम्हाला रस्ता दाखवतो. पाटलांनी तो आवाज ओळखला होता. काय रे रघु, तू इतक्या रात्री इथे कसा काय? पाटलांनी विचारलं. अहो रत्नागिरीला गेलो होतो, गाडीमध्ये डोळा लागला, कधी आंबवली मागं गेलं कळलंच नाही. आंबवलीच्या पुढच्या स्टॉपला जाग आली तेव्हा कळालं की आपलं गाव तर मागं गेलं. मग चालकानं गाडी मध्येच थांबवली आणि तिथून इतकी पायपीट करून इथपर्यंत आलो बघा. म्या विचारलं वाहकाला इतका उशीर कसा लागला, तेव्हा त्यानं सांगितलं की गाडी दोनदा मध्येच थांबली होती, एकदा पंक्चर झाली आणि एकदा गाडीत काहीतरी खराबी आली. इतकं सगळं झालं तरी बी मला जाग काय आली नाही, एकदम मस्त झोप लागली होती, रघु म्हणाला. हा, अरे म्हणजे आपण दोघं एकाच गाडीत होतो? मग मला दिसला कसा नाही तू? पाटलांनी आश्चर्यानं विचारलं. अहो पाटील, मागची जी अखंड सीट असती ना ती सगळी मोकळी होती आणि म्या त्यावरच आडवा झालो होतो म्हणून दिसलो नसन, आणि तुम्ही बराच पुढे बसला असाल ना, रघु म्हणाला. असं व्हय, हा ते बरोबर हाय, मी लय पुढे बसलो होतो, पण हा याला रघु हे बरं हाय, इतकी कशी झोप लागते तुला? पण जे झालं ते बरं झालं बाबा, अगदी देवासारखा भेटलास. अरे या टॉर्चला काय झालंय काय माहित, लागतच नाही, समोर रस्ताच दिसत नव्हता अन भ्या पण वाटायला लागलं होतं बघ, कसा घरापर्यंत पोचलो असतो काय माहिती, पाटील म्हणाले. काय हरकत नाही पाटील, म्या हाय की आता रस्ता दाखवायला, रघु म्हणाला. त्याच्या एका हातात कंदील होता, चेहऱ्यावर शांतता होती आणि आवाजात आपुलकी होती. पाटील पुढे चालतच होते आणि रघु मागून दिवा दाखवत चालला होता. पूर्ण रस्ता दोघं गप्पा मारत होते.
मग पिकं कशी येत आहेत आता? पाटलांनी विचारलं. तसं रघुने हसतच तुमची कृपा असे म्हणून सर्व उत्तम असल्याचं सांगितलं. दोघं गावाबद्दल, पावसाबद्दल, शेतीबद्दल बोलत चालले होते. शेवटी गावाच्या वेशीवर पोचल्यावर रघु थांबला, कारण गावाच्या वेशीवरून डावीकडे त्याचं घर होतं आणि पाटलांचं घर दूर समोर गावात दिसत होतं. दूर गावातल्या घरांमधून दिव्यांचा अंधुक प्रकाश नजरेस पडत होता. चला पाटील, येऊ का? असा लांबून त्यांना रघुचा आवाज आला. तो आपल्या घराकडे केव्हाच जायला निघाला होता. तसे पाटलांनी इकडे तिकडे न बघता फक्त हात वर करत त्याला प्रतिसाद दिला आणि ते आपल्या घराकडे निघाले. काहीच वेळात ते आपल्या घरापाशी आले. जसे त्यांनी दार वाजवलं तसे लगेच त्यांच्या बायकोनं दार उघडलं. अहो काय हे, किती उशीर, इतका उशीर कसा झाला? काही झालं का? खूप काळजी लागून राहिली होती मला. त्यांच्या बायकोने त्यांच्यावर प्रश्नांचा भडीमार सुरू केला. अगं हो, सांगतो समद, जरा दम धर, पाटील म्हणाले. चला हातपाय धुवून घ्या, मी जेवायला वाढते, त्यांची बायको म्हणाली. नगो, लय दमलो हाय मी आणि आता उशीर बी लय झाला हाय, माझी मान भी लचकली हाय, आता थेट शांत झोपू, पाटील म्हणाले. तसे दिवा मालवून दोघे झोपायला खोलीत गेले आणि मग झोपायच्या आधी पाटलांनी गाडी बंद पडल्यापासून रघुबरोबर गावात येईपर्यंतची सर्व घटना बायकोला सांगितली आणि ते दोघे निद्रादेवीच्या अधीन झाले. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी त्यांच्या दारावर टकटक झालं. तसे पाटलांनी दार उघडलं. दारावर वाड्यातील काही माणसं उभी होती. पाटलांना दारात उभे पाहून त्यातील एक जण म्हणाला, पाटील आलात का तुम्ही? चला आता लवकर, आधीच लय उशीर झाला आहे, तुमच्यासाठीच सर्व थांबले आहेत. हा, अरे कुठं चला, कसला उशीर आणि माझ्या पायी कोण कशाला थांबला आहे? पाटील आश्चर्याने उद्गारले. अहो पाटील, म्हणजे पाटलीणबाईंनी तुम्हाला काहीच सांगितलं नाही का काय? त्यातील एक जण म्हणाला. अरे कशाबद्दल बाबा, काय झालं काय हाय? पाटील उद्गारले. अहो पाटील, आपला रघु गेला हो काल, गावकरी म्हणाला. हा काय? अरे काय बोलताय तुम्ही? पाटील मागे भिंतीला पाठ टेकवत भिंतीचा आधार घेत म्हणाले. हे ऐकून त्यांना खूप मोठा धक्का बसला होता. जो रघु काल रात्री त्यांच्या सोबत होता तो आज सकाळी ह्या जगात नव्हता. काही गावकऱ्यांनी पाटलांना सावरलं, तसे स्वतःला सावरत ते पुढे म्हणाले, अरे पर काल तर आम्ही... बरं चला, पाटील वाक्य अर्ध्यातच तोडत म्हणाले आणि ते चालू लागले.
अरे तिकडे कुठं जायला निघाला? रघुचं घर तर इकडं आहे ना, पाटील म्हणाले. अहो पाटील, रघुच्या घरी जायचं नाही आपल्याला. तिकडले सोपस्कार उरकले आहेत, थेट स्मशानात जायचं आहे आपल्याला. सर्व तिकडेच आहेत, फक्त तुमचीच वाट बघत होतो आम्ही. तुम्ही पार्थिवाचं दर्शन घेतल्यावर लगेच अग्नी द्यायचा आहे, गावकरी म्हणाले. तसे सर्वजण स्मशानाकडे निघाले. काहीच वेळात ते स्मशानात आले. रघुला असं लाकडाच्या चितेवर ठेवलेलं पाहून पाटलांना पुन्हा एकदा जोरदार मानसिक धक्का बसला. त्यांनी पार्थिवाचं अंतिम दर्शन घेतलं आणि मग चितेला अग्नी देण्यात आला. काही वेळ लोक तिथेच थांबले आणि काही वेळाने सर्वजण गावातल्या पारावर आले. लय चांगला भता बघा रघु, कधी कुणाशी भांडण न्हाय किंवा काय न्हाय, एक गावकरी म्हणाला. व्हय की, खरंच हाय पाटील. खरं तर आम्ही काल संध्याकाळीच अंतिम संस्कार उरकणार होतो, पण त्याच्या शेवटच्या क्षणी फकस्त तुमचंच नाव त्याच्या तोंडात होतं. सारखा विचारत होता, पाटील कधी येणार, पाटील कुठं आहेत, अजून कसे नाही आले. म्हणूनच खरं तर आम्ही फकस्त तुमच्यासाठीच थांबलो होतो. सर्वांचं मत पडलं त्याच्या मागे काय राहायला नको, आणि म्हणून सर्वांच्या मताप्रमाणे असं ठरलं की तुम्ही अंतिम दर्शन घेतल्यावरच मग अंतिम संस्कार करावेत. जिवंत होता तेव्हा तर तुम्ही गावात नव्हता, निदान त्याच्या पार्थिवाचं दर्शन तरी तुम्ही घ्यावं असा विचार आम्ही केला. हा काय, तुम्ही काल संध्याकाळी अंतिम संस्कार उरकणार होते? पाटलांनी आश्चर्यानं विचारलं. व्हय की, काल दुपारीच तो गेला नव्ह. आम्ही तुमच्या घराकडं लय चकरा मारल्या, पण तुम्ही गावात पोचलाच नव्हता, म्हणून तर तुमची वाट पाहत थांबून राहिलो, गावकरी म्हणाला. अरे काय डोसकी बिस्की फिरली का काय तुमची? अरे काल दुपारी रघु कसा जाईल? काल रात्री तर आम्ही दोघं संग गावात आलो, त्यो बी रत्नागिरीला गेला होता, माझ्याच बसमध्ये होता. बस थांब्यापासून गावापर्यंत आम्ही काल रात्री एकत्र गावात आलो, पाटील म्हणाले. तसे सर्वजण एकमेकांकडे आश्चर्याने बघायला लागले. अहो पाटील, तुम्ही हे काय बोलताय? अहो आम्ही कशाला खोटं बोलू, आणि ह्या गोष्टीत खोटं काय बोलायचंय? रघु काल दुपारीच गेला, पाटलीणबाईंना विचारा हवं तर. पर तुम्ही काय म्हणालात? रघु काल रात्री तुमच्याबरोबर होता? एक गावकरी म्हणाला. हे सर्व ऐकून पाटील एकदम शांत झाले. बसल्या बसल्या त्यांचा तोल जाऊन ते पाठीमागे पडणार इतक्यात गावकऱ्यांनी त्यांना सावरलं. पाटील, तब्येत ठीक आहे ना तुमची? एका गावकऱ्यानं विचारलं.
वय, मी येतो आता. इतकं बोलून पाटील उठले आणि ते घराकडे चालायला निघाले. काहीच वेळात ते घरी पोचले. समोर बायकोला पाहताच ते काही बोलणार इतक्यात पाटलीणबाई बोलू लागल्या. काल रात्री तुम्ही लय दमून आला होता, त्यात तुमची मान लचकली होती आणि तसं बी रघुचं अंतिम संस्कार आज सकाळीच होणार होते, म्हणून म्या काल रात्री काय सांगितलं नाही तुम्हाला. पर तुम्ही जेव्हा काल रात्री रघु तुमच्या सोबत होता म्हणून सांगितलं तेव्हा काळजात एकदम धस्स झालं. काल रात्रभर डोळ्याला डोळा लागला नाही माझा. अहो, हे सर्व काय हाय आणि हे सर्व कसं शक्य हाय? दुपारी गेलेला रघु रातच्याला तुमच्या सोबत कसा काय असू शकतो? पाटलीणबाई म्हणाल्या. मलाच काय बी कळेन असं झालं हाय बघ. डोसकं फिरायची वेळ आली हाय. म्या शपथ घेऊन सांगतो, त्यो रघुच होता. त्याला प्रत्यक्षात मी पाहिला नाही, पर आता रघुला ओळखना झालो काय मी. आम्ही लय गप्पा मारल्या, देवासारखा आला तो माझ्या मदतीला धावून. इतके बोलून पाटील बोलायचे थांबले. रघु काल रात्री पाटील यांच्या सोबत होता आणि ते दोघे एकत्र गावात आले ही बातमी वाऱ्यासारखी गावभर पसरली. जो तो ह्याची चर्चा करू लागला. पण हे कसं घडलं याचं उत्तर कोणालाच मिळालं नाही. रघुला जाऊन आता तीन चार दिवस झाले होते. एक दिवस पाटील वाड्यातील अंगणातील झोक्यावर बसून मान खाली घालून कसल्या तरी विचारात बुडून गेले होते. जे काही घडलं होतं त्याने पाटील प्रचंड घाबरून गेले होते. त्यांना खूप मोठा मानसिक धक्का बसला होता. ते अजून सुद्धा त्या धक्क्यातून पूर्णपणे सावरले नव्हते. त्या रात्री आपण एका जिवंत नसलेल्या माणसासोबत म्हणजेच एका प्रेतात्म्यासोबत प्रवास केला हा विचार त्यांच्या मनाचा थरकाप उडवत होता. ते विचारात बुडाले असताना अचानक गावातील एका देवळातील पुजारी पाटलांच्या घरी आले. काय पाटील, बरे आहात का? पुजाऱ्यांनी विचारलं. आहो या पुजारी, मी काय बराच म्हणायचो, या बसा, पाटील म्हणाले. पुजारी बसले आणि बोलू लागले. पाटील, ह्याच विचारात आहात ना की हे सर्व कसं झालं? कसं झालं हे तर त्या विधात्यालाच ठाऊक, पण हे का झालं ह्याचा अंदाज कदाचित मी बांधू शकतो. म्हणजे का झालं असं हे असं? पाटील यांनी विचारलं. तसे पुजारी बोलू लागले. पाटील, काही दिवसांपूर्वी रघु नेहमीप्रमाणे देवळात दर्शनाला आला होता. तेव्हा आमच्या काही गप्पा झाल्या. तेव्हा त्याने तुमच्याकडून घेतलेल्या पैशांचा विषय निघाला.
तो सांगत होता की तुमचे नव्वद टक्के कर्ज त्यानं फेडलंय, आता फक्त दहा टक्केच बाकी आहे. ते एकदा का फिटलं की मग तो निर्धास्त होईल. अर्थात हे त्याला माहीत होतं की तुम्ही त्याच्याकडे कधीच पैसे परत करण्याबद्दल तगादा लावला नाही. आत्तापर्यंत तुम्ही गावातील खूप लोकांना मदत केलीये, पण कोणाकडेच पैसे परत करण्याबद्दल कधीच काही बोलला नाही आहात. व्याज तर सोडाच, पण कधी मदत म्हणून केलेल्या पैशांचं मुद्दल सुद्धा कोणाकडून आपणहून परत मागितलेलं नाहीये. पण तो स्वतः असं समजत होता की तुमचं त्याच्यावर हे ऋण आहे आणि ते त्याला उतरवायचं होतं. पण ते उरलेले दहा टक्के पैसे परत करण्याआधीच नियतीने त्याच्यावर घाला घातला आणि त्याच्यावर तुमचं ऋण तसंच राहिलं. आणि हेच उरलं सुरलं ऋण फेडण्यासाठी त्याने मृत्यूच्या सीमा सुद्धा ओलांडल्या. देहत्याग करून सुद्धा मरणोत्तर आत्मारूपी तो तुमच्या मदतीसाठी धावून आला, एक शेवटचं कर्तव्य निभवायला. त्याच्यावरील सर्व ऋण आता उतरलंय. आता त्याच्या आत्म्याला गती मिळेल आणि त्याचा आत्मा मुक्त होऊन त्याला शांती मिळेल. इतके बोलून पुजारी बोलायचे थांबले. हे सर्व ऐकून पाटलांचं आणि हे सर्व आतल्या खोलीतून ऐकत असलेल्या पाटलीणबाईंचे डोळे पाणावले. पाटलांची भीती आता कुठल्या कुठे दूर पळाली होती आणि भीतीची जागा आता रघुबद्दल वाटणाऱ्या आपुलकीने घेतली होती. त्या तिघांनी आकाशाकडे बघून रघुच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी देवाकडे प्रार्थना केली. मित्रांनो, त्या दिवशी अंधारात वाट दाखवणारा तो कोणी जिवंत माणूस नक्कीच नव्हता. होता तो एका कृतज्ञ आत्म्याचा स्पर्श. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा एटी स्टोरीटेलर चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.